इचलकरंजी जवळच्या कोरोचीमधील जिल्हा परिषदेच्या शाळेतील सातवीच्या विद्यार्थ्यांना ABCD सुद्धा येत नाही. गणित आणि भाषा वाचन कच्चं आहे. या शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं आज सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह काही नागरिकांनी शाळेत जाऊन पाहणी केली. त्यावेळी मुलांना मूलभूत शिक्षणाचाही गंध नसल्याचं दिसून आलं. त्यामुळं पालकांनी शिक्षकांना चांगलंच धारेवर धरलं. एकीकडं शासन जिल्हा परिषदेच्या शाळेवर लाखो रुपये खर्च करतंय, पण शिक्षक अध्यापनाचं काम योग्यरित्या करत नाहीत. शैक्षणिक गुणवत्ता सुधारली नाही तर शिक्षकांचा पगार मिळणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत यात शंका नाही. अनेक शाळांमध्ये उत्तम दर्जाचं शिक्षण दिलं जात आहे, पण इचलकरंजी जवळच्या कोरोचीमधील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शैक्षणिक दर्जाबद्दल अनेक तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर आज सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि काही नागरिकांनी थेट शाळेला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, वाचन करण्यास सांगितलं आणि फळ्यावर गणितं सोडवण्यास दिली. पण सातवीतील विद्यार्थ्यांना धड ABCD लिहिताही आलं नाही. बहुतांश मुलांचा शैक्षणिक दर्जा असमाधानकारक होता, त्यामुळे शिक्षकांवर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. तसंच ग्रामपंचायतीनं पत्र देऊनही हातकणंगले तालुका विस्तार अधिकारी आणि गटशिक्षण अधिकारी अनुपस्थितीत राहिल्याबद्दल निषेध करण्यात आला. सरपंच डॉक्टर भोरे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षणाचा दर्जा खालावला असून त्याला शिक्षक जबाबदार असल्याचा दावा केला. यापुढे शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ग्रामपंचायत शाळेची तपासणी करेल. शैक्षणिक दर्जा सुधारला नाही तर शिक्षकांना पगार मिळणार नाही, असा इशारा दिला. शाळेच्या कामकाजात सुधारणा झाली नाही तर 15 ऑगस्टला प्राथमिक शाळेला टाळं ठोकण्याचा इशारा पालकांनी दिला. यावेळी पुरंदर पाटील, नितीन चौगुले, DB Piste, Chandrakant Chougule, Deepak Patil, Saheblal Shaikh, Premla Patil, Poonam Bhosale, Snehal Korochikar, Komal Kamble, मुख्याध्यापक बाळासाहेब डोळे यांच्यासह शिक्षक आणि नागरिक उपस्थित होते.